नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आकाश भूमीला म्हणत असतो, म्हणजे मला कळतंय इतके दिवस कोणती तरी गोष्ट आहे भूमी जी तुला बॉदर करते आणि तुला त्याचा खूप त्रास होतोय. असं तरी आहे जे टोचणीसारखं तुला टोचतंय, काहीतरी आहे जे तू मनात साठवून ठेवतेस, तुला त्रास होतोय त्याचा, पण तू सांगत नाही. काय ते भूमी? भूमीला आठवतं भानुशालीने तिला प्रपोज केलेलं असतं आणि त्याच वेळेला प्रपोजनंतर भूमीने अजूनही भानुशालीला उत्तर दिलेलं नाही हे तिच्या लक्षात येतं. आकाश म्हणतो की भूमी सांग ना नेमकं काय झालंय ते. तेव्हा भूमी विचार करू लागते की काय करू, मला आकाशला तर हे सगळं सांगायचंच होतं, आत्ता मी आकाशला सगळं सांगून टाकू का, म्हणजे मला सगळं सत्य त्याला कळवता येईल. तितक्यात समोरून वेटर येतो आणि तो मॉकटेल घेऊन आलेला असतो. आता आकाशला तो मॉकटेल देत असताना त्याच्या अंगावरती तो मॉकटेल सांडवतो आणि हे सगळं त्याला भानुशालीनेच करायला सांगितलेलं असतं. आकाश म्हणतो की भूमी एकच मिनिट हा मी जाऊन आलो आणि तिथे भानुशालीकडे वेटर बघायला लागतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आकाश हा बाथरूमकडे येत असतो आणि त्याच वेळेला तिथे भानुशाली देखील असतो आणि भानुशाली त्याचा पाठलाग करून आकाश ज्या वॉशरूममध्ये जातो तिथून ते आतमधून बंद करून टाकतो. त्याच वेळेला आता इथे भानुशाली हसायला लागतो आणि म्हणतो की सॉरी आकाश, पण मला हे करावं लागेल. भानुशाली जेव्हा बाहेर येतो तेव्हा समोर आकाश उभा दिसतो. आकाशला समोर पाहिल्यानंतर भानुशालीच्या चेहऱ्याचा रंगच उडून जातो. तो विचार करतो की अरे ह्याला तर मी लॉक केलं, हा बाहेर कसा आला? तेव्हा भानुशालीला आकाश म्हणतो की काय झालं मिस्टर भानुशाली, असे शॉक लागल्यासारखे का बघताय? तुम्हाला काय वाटलं की मी अडकलो जाईन आतमध्ये? नाईस ट्राय, तुमचा प्रयत्न चांगला होता पण तो फसला. तेव्हा मग भानुशाली त्याच्याकडे बघत राहतो. आकाश म्हणतो की काय ना भानुशाली, आतमध्ये वॉशरूममध्ये तुम्हाला वाटलं की तुम्ही मला बंद करू शकता, पण तसं होणार नाही, कारण या वॉशरूमला दोन दरवाजे आहेत हे तुम्हाला कदाचित माहीत नसेल. आतमधून जर कोणी बाहेरून कडी लावली तर लॉक उघडता देखील येऊ शकतो, ही देखील सुविधा आहे इकडे. त्याच्यामुळे तुम्ही सगळी माहिती गोळा करण्यात फसलात आणि तुम्हाला मी मगाशीच या रेस्टॉरंटमध्ये घुटमळताना पाहिलं आहे आणि तेव्हाच माझ्या लक्षात आलं की तुम्ही काहीतरी प्लॅनिंगनेच इथे आलायत, म्हणूनच मी हे सगळं ओळखलं आणि तुम्हा या डावामध्ये फसलात. तेव्हा आता आकाशकडे तो रागाने बघत राहतो. आकाश म्हणतो की बस झाले आता, तुझे हे छक्के पंजे बंद कर, नेमका काय प्रॉब्लेम आहे तो मला सांग आणि का तू सततचा आमच्या मागावर आहेस ते सांग मला. तेव्हा तो म्हणतो की स्पष्टच बोलतो मी, माझं भूमीवर खूप प्रेम आहे. हे म्हटल्यावर आकाश जोरात त्याच्यावर ओरडतो, ए भानुशाली, आणि त्याची कॉलर धरतो. त्याच वेळेला आता भानुशाली हा चिडून म्हणतो की आकाश आवाज खाली कर. तेव्हा आकाश म्हणतो की तू हे विसरतोयस का की भूमी माझी बायको आहे, आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, तू हे विसरलेला दिसतोयस. तेव्हा आकाशला तो म्हणतो की काय लग्न आणि कोणती बायको हे भूमीच्या लक्षात तरी आहे का?
ती विसरली आहे तुला आणि तुझं प्रेम देखील विसरली आहे ती. तेव्हा आकाश म्हणतो की नाही, असं काही नाही आहे, ती अजूनही माझी बायको आहे. तेव्हा आकाशला तो म्हणतो की ठीक आहे, मग काय करशील तू, सांगणार आहेस का जाऊन भूमीला की तुमचं लग्न वगैरे झालं आहे आणि तुम्ही एकमेकांचे नवरा बायको आहेत, सांगणार आहेस का? असं म्हणून तो त्याचा हात धरतो. आकाश आता गप्प होऊन जातो, काय बोलायचं हे त्यालाही कळत नाही. पुढे भानुशाली म्हणतो की ही गोष्ट तुझ्या माझ्या चांगल्यासाठीच आहे. भूमीने सगळं विसरली आहे. आता भूमीची पाटी पहिल्यापेक्षा कोरी झालेली आहे आणि त्याच्यावरच काहीतरी गिरवायचं आहे. दोघंही स्टार्टिंग लेवलला उभे आहोत आणि भूमीवर माझं प्रेम आहे म्हणून तिला मिळवण्यासाठी मी प्रयत्न करणारच. तेव्हा लगेच पुढे आकाश म्हणतो की तुला नक्की काय म्हणायचं ते मला जरा क्लिअर सांग. तेव्हा तो म्हणतो की इथून पुढे भूमीला जो कोणी जिंकण्याचा प्रयत्न करेल तोच सरस ठरेल आणि त्याचंच भूमीशी लग्न होईल. आता आकाश म्हणतो की हे मी भूमीला सांगणारच. तेव्हा तो म्हणतो की ठीक आहे, सांगितलंस तर काय होईल माहिती आहे ना तुला? अरे डॉक्टरांनी काय सांगितलं, भूमीवर परिणाम होऊ शकतो, काही होऊ शकतो, तिला दगा होऊ शकतो. मग हे असं होईल ना, तुला आणि मला नाही तर घाल कुत्र्याला, भूमीची अवस्था वाईट होऊ शकते. त्याच्यामुळे तुझ्या भल्यासाठी हेच आहे की आपण सुरुवातीपासून सुरुवात करूया. दोघेही स्टार्टिंग लेवलला उभं राहून भूमीला जिंकण्यासाठी प्रयत्न करूयात. तू तुझा जोर लाव, मी माझा जोर लावतो. दोघेही तर भूमीवर प्रेम करतो ना. आता प्रेम कोणाचं खरं हे त्या सगळ्या गोष्टींवरच सिद्ध होईल. भूमी ज्याला स्वीकार करेल त्याला स्वीकार करेल. आकाश म्हणतो की हे कसलं आहे प्रेम तुझं, आणि आत्तापर्यंत तू भूमीला मदत केलीस म्हणून मी तुला सोडून देत होतो, पण आत्ता मी तुला सोडून देणार नाही. तेव्हा लगेच पुढे भानुशाली म्हणतो की इथून पुढे आता आपल्या दोघांमध्ये संधी आहे की कोण भूमीला जिंकतंय आणि इथून पुढे जो कोणी भूमीवरती काहीही करण्याचा प्रयत्न करेल आणि जे भूमी एक्सेप्ट करेल तो जिंकला समजायचं. त्याच्यावरूनच ठरेल की कोण सरस आहे. बोल, आहे धमक तुझ्यामध्ये? तेव्हा लगेचच आकाशच्या खांद्यावर लागलेली धूळ तो साफ करतो. आकाश म्हणतोय की माझ्या अंगाला हात लावू नकोस. तेव्हा तो म्हणतो की नाही रे, धूळ साफ करत होतो मी. मला कळतंय तुला राग राग होतोय, पण मी काहीच करू शकत नाही, कारण मला भूमीबद्दलच्या फिलिंग्स चेंज झाल्यात आणि भूमी मला आवडायला लागली आहे. असं सगळं भानुशाली त्याला बोलून दाखवतो. त्याच वेळेला आकाश म्हणतो की तू इतका नीच आणि घाणेरडा विचार करशील असं मला अजिबातच वाटलं नव्हतं. तेव्हा लगेच भानुशाली म्हणतो की हे बघ, प्रेमात काहीही माफ असतं, म्हणूनच तू चॅलेंज एक्सेप्ट कर. तेव्हा आकाश त्याच्या हात मिळवणी करतो आणि चॅलेंज एक्सेप्ट करून टाकतो. तर इथे वेदांगी ही दोघंही येण्याची वाट बघत असते आणि अजूनही आकाशची गाडी कशी आली नाही याचा तिला खूपच राग येत असतो. ती बाहेर फेऱ्या मारत असते आणि तिला डिस्टर्ब वाटत असतं. तितक्यात समोरून पौर्णिमा येते आणि पौर्णिमाला कळतं की हिचं काहीतरी बिनसले आहे. आता पौर्णिमा ही तिला बघते आणि तिच्या डोक्यामध्ये विचार शिजायला सुरुवात होते. ती लगेच तिच्याकडे जाते आणि म्हणते की काय वेदांगी, तू इथे अशी उभी आहेस, मला माहिती आहे तू आकाश जिजूंची वाट बघतेस ना. तेव्हा ती म्हणते की हो, दोघे फिरायला गेलेत. मग पौर्णिमा म्हणते की हो, बघ ना किती वेळ झाला अजूनही ते दोघं आले नाहीत आणि तुझ्या मनामध्ये नेमकी कसली भीती आहे तेही मला कळतंय. आता वेदांगी म्हणते की काय म्हणायचं आहे तुला?
तेव्हा ती म्हणते की मला कळतंय अगं भूमी, आकाश भाऊजी दोघेही बाहेर फिरायला गेले, तुला इन्सिक्युअर वाटते बरोबर ना, कारण तू पण तर आकाश भाऊजींची मैत्रीण आहेस. पण एक गोष्ट लक्षात घे, जर तुला तुझ्या मनासारखं करून घ्यायचं असेलच ना तर ते भूमिताईला सांगायचं की ते त्याग आहे म्हणून. तिला असं काहीतरी समजावून द्यायचं, असं पटवून द्यायचं जेणेकरून ती त्याग करायला मोकळी होईल. आणि तुला माहिती आहे माझी भूमिताई ही त्यागाची मूर्तीच आहे जणू, तुझ्यासाठी ती काही करेल. तू एकदा शब्द तर ठेवून बघ, ट्राय तर कर, मग कळेल तुला की भूमिताई किती चांगली आहे ते. आणि मला कळतंय की तुझ्या मनामध्ये नेमकं काय चालू आहे ते. त्याच वेळेला आता इथे वेदांगी म्हणायला लागते की मला एक कळत नाही, तुझी बहीण आहे ना ती, मग तू असा विचार कशाला करू शकतेस? त्याच वेळेला आता इथे लगेच पुढे ती म्हणते की हो आहे बहीण माझी, पण काय ना तिचा आणि माझा स्वभाव जरासा वेगळा आहे. तिला त्यागमूर्ती बनायला खूपच आवडतं आणि मला ना ते सगळं अजिबात आवडत नाही. मला माहीत आहे तिचा स्वभाव कसा आहे ते, म्हणूनच मी तिच्याबरोबर अशा प्रकारे काही डील करत नाही. पण तू बघ तुझं तुझं काम कदाचित होऊ शकतं, कारण भूमिताई कशी आहे ते मला चांगलंच माहिती आहे. असं सगळं ती बोलून दाखवते. आणि त्याच वेळेला वेदांगी विचार करायला लागते आणि म्हणते की कसला विचार करतेस तू? अगं मी म्हणते ते करून बघ, म्हणजे तुझं प्रेम आहे तेही तुला मिळून जाईल. वेदांगी आता खूपच टेन्शनमध्ये असते. पौर्णिमा त्या सगळ्याचाच फायदा घेऊन वेदांगीच्या मनात सगळं काही भेरं भरवते आणि म्हणते की बघ आता तुला पुढे काय करायचं हे तू ठरवायचं आहेस. वेदांगी म्हणते की मला तर कळत नाही आहे तुला काय बोलायचं आहे ते. तेव्हा पौर्णिमा म्हणते की अगं तू खूप हुशार आहेस, जर असं डोकं वापर, डोकं वापरल्यावरती तुझ्या लक्षात येईल मी काय बोलते ते. बघ कळलं ना तुला मला काय म्हणायचं आहे ते. असं म्हणून आता वेदांगीकडे ती बघतच राहते. वेदांगी विचार करते की ही नेमकी माझ्या बाजूने इतकी का बोलतीये. पौर्णिमा तिथून निघून जाते. तर इथे भूमी आणि आकाश पुन्हा निघतात. भूमी म्हणते की काय झालं आकाश, आपण असे तडकाफडकी का निघालोय? जेव्हा आपण हॉ हॉटेलमध्ये गेलो तेव्हा तर तुझा मूड खूपच चांगला होता, पण मॉकटेल्स आणल्यानंतर तुझा मूड खूप चेंज झाला आहे, काय झालं आहे? तेव्हा आकाशला सतत भानुशालीचं बोलणं आठवत असतं. भूमी विचार करते की याचं काय झालं आहे. तर इथे दोघेही बाहेर जेव्हा येतात त्यांच्यावर तांडेल लक्ष ठेवून असतो. तांडेल म्हणतो की भूमी, आजचा तुझा शेवटचा दिवस, तुला मी आज काहीच सोडणार नाही. आणि तो त्याच्या सूर्याला हात लावत असतो. नंतर इथे आकाश आणि भूमी जेव्हा बाहेर येतात रिसेप्शनवर असताना समोर त्याला भांडणं होताना दिसत असतात. भूमी आकाशला विचारते की आकाश, एनिथिंग प्रॉब्लेम, काय झालं मला जरा सांगशील का तू, कशाबद्दल बोलतोयस तू? आकाश काही बोलणार तितक्यातच तांडेलचा माणूस हा बाहेर भांडणं करत असतो आणि त्याच वेळेला तांडेल भूमीला मारणार तितक्यात एक माणूस हा तांडेलला मागच्या मागे गायब करून टाकतो. तेव्हा तांडेल त्याचा गळा धरून म्हणतो की कोण र तू, कला मनाला इथे आणलंस? आता इथे लगेच रागिनी पुढे येते. रागिनीला पाहिल्यावर तो म्हणतो की मॅडम तुम्ही इकडे कशाला आणलं मला? तेव्हा ती म्हणते की तुझं काय चाललंय ना ते मला खरंच कळत नाही. अरे मूर्खपणा करतोयस तू, म्हणून मला प्रकट व्हावं लागतं. तेव्हा आता लगेच पुढे तो म्हणायला लागतो की मॅडम म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे काय?
तेव्हा तेव्हा ती म्हणू लागते की कसं आहे ना, तुझ्या मूर्खपणामुळे आम्ही धोक्यात येऊ शकतो, म्हणूनच तुला थांबवावं लागतं, पण तुझ्या डोक्यामध्ये काही प्रकाश पडत नाही, मग काय करणार, मला तुला असं उचलावंच लागतं. नशीब समज की तुला उचलून आणलाय, नाहीतर तुला खांद्यावर उचलून आणावं लागलं असतं. तेव्हा तो म्हणतो की मॅडम काय झालंय काय मला सांगा. तेव्हा ती म्हणते की थांब, इथे C C T V footage चालू आहे, मी तुला दाखवते. तेव्हा समोर तांडेल बघतो तर ए सी पी गायकवाड असतो, त्यांच्याबरोबर येऊन भूमी आणि आकाश बोलत असतात. तेव्हा तो म्हणतो की ओ माणूस कोण आहे त्या भूमीबरोबर बोलणारा? तेव्हा रागिणी म्हणते की हा आहे ए सी पी गायकवाड आणि त्याला अगोदरच माहीत होतं की तू त्या एरियामध्ये आहेस, जर तू भूमीला मारायला गेला असतास तर ती मेली नसतीस, तू अडकला असतास. तेव्हा तो म्हणतो की म्हणजे ते माझ्यावर पहारा देऊन आहेत तर? तेव्हा ती म्हणते की हो, त्याला अगोदरच माहीत होतं की तू तिथे असशील आणि भूमी तर मेली नसतीस, पण तू अडकला असतास आणि आमचं नाव घेतलं असतंस. आमची मान तुझ्या हातात आहे आणि तुझी मान ही आमच्या हातात, म्हणून लक्षात ठेव, दोघांचाही फायदा बघायचा आणि त्यातूनच काही निर्णय घ्यायचा आहे. जर तू प्लॅनमध्ये सामील झालास तर तुला सोपं पडेल, नाहीतर काय दोघंही फसले जाणार, दोघांच्या भल्यासाठी हा निर्णय घ्यावाच लागेल. तेव्हा तो म्हणतो की मॅडम प्लॅन काय आहे? ती शाबास म्हणते आणि पुढे त्याला प्लॅन सांगायला सुरुवात करते. तर इथे वेदांगी ही आकाशची गाडी आल्याचं पाहून पटकन रूमीच्या वरती रूम रूममध्ये निघून जाते आणि त्याच वेळेला इथे आकाशला भूमी बसवते आणि म्हणते की तू इथे बस, मी तुला पाणी आणते. राजा काका पाणी घेऊन येतो. भूमी म्हणते की काका तुम्ही कशाला? तेव्हा तो म्हणतो की अरे ठीक आहे, पाणी तर मी देऊ शकतो, थकून आलायत ना तुम्ही दोघं. आणि त्यानंतर आता भूमी म्हणते की काय झालंय? तेव्हा तिथून अथर्व येतो आणि म्हणतो की हे बघ, बॅलन्स शीटचं काम मी पूर्ण केलेलं आहे आणि आकाश बरं झालंस हा तू ह्याच्या हातात वेळेवर काम दिलंस, कसं आहे ना वेळेत आल्याबरोबर कामं करायला सुरुवात करायला हवीच. तितक्यातच आता आकाश म्हणतो की ठीक आहे. आणि नंतर भूमी म्हणते की बरं तुम्ही इथे गप्पा मारत बसा, मी एक काम करते, मी स्वयंपाकाची तयारी करते, मनूला कॉलेजमधून यायला उशीर होणार आहे, असं म्हणून ती तिथून निघून जात असते. त्याच वेळेला अथर्व हा आकाशच्या बाजूला येऊन बसतो आणि म्हणतो की हे बघ आकाश, आता महिना तर अर्धा झालेला आहे, मी बॅलन्स शीट तर तयार केलेली आहे, एकदा तू प्लीज नजर टाकून घेतोस का? तेव्हा लगेच राजा काका म्हणतो की अरे आकाश बघ, याला सांगितलं तेव्हा याने तयार केले, आता तूच बाबा बघून घे. आणि नंतर भानुशालीच्याबद्दल आकाश विचार करत असताना तिथे राजा काका म्हणतो की काय झालंय? आणि अथर्व पटकन त्याला फाईल दाखवतो. अथर्वची फाईल बघत असताना आकाशचं त्याच्यात अजिबातच लक्ष नसतं, तो फाईल खाली टाकून देतो. तेव्हा काका आणि अथर्व विचारतात की काय झालं अरे? तेव्हा आकाशला भानुशालीचे विचार डोक्यात येत असतात. तो म्हणतो की अरे राजा काका काय सांगू तिला? तेव्हा मग तो म्हणतो की अरे काय झाले ते तरी सांग. आकाश म्हणतो की अरे काका आता रेस्टॉरंटला आम्ही गेलो होतो तेव्हा तो साला भानुशाली असं म्हणून तो पुढे सांगायला सुरुवात करतो. आणि आकाश काही बोलत असताना तिथे राजा काका म्हणतात की नेमकं काय झालंय, भानुशालीबद्दल काय बोलायचं आहे?
त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इथे मुद्दामच वेदांगी ही भूमीच्या रूममध्ये येऊन तिच्या आईच्या फोटोकडे बघत असते. तेव्हा भूमी येऊन म्हणते की वेदू, काय झालं तू इथे? माझी आई आहे अगं ती. तेव्हा ती म्हणते की हो अगं, खूपच पॉझिटिव्ह चेहरा आहे ना, खरंच खूप छान वाटलं त्यांना बघून, तूही त्यांच्यासारखीच वाटतेस मला. तेव्हा आता भूमी म्हणते की ठीक आहे, बोल ना, तू माझ्या रूममध्ये आली होतीस, काही काम आहे का? त्याच वेळेला आता वेदांगी म्हणते की अगं हो, मी ना बाहेर गेले होते ना, तेव्हा तुझ्यासाठी ना मला खूपच छान इयरिंग्स दिसले, असे ट्रेडिशनल, तू खूपच घालतेस ना म्हणून. ती इयरिंग्स काढण्याच्या बहाण्याने खाली आकाशचा फोटो पाडते. त्याच वेळेला हार्टशेपमधलेला आकाशचा फोटो भूमीला दिसतो आणि तिला खूपच धक्का बसतो. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की तिथे वेदांगी ही छान साडी नेसून आलेली असते. आकाशला असं वाटतं की ती भूमीच आलेली आहे, म्हणूनच तो म्हणतो की भूमी I love you. आता त्याच वेळेला समोर वेदांगी येते आणि वेदांगी अशी साडीत असते आणि आकाश तिला प्रपोज करत असतो. हे समोरून भूमी पाहते आणि भूमीला हे सगळं पाहिल्यानंतर खूप मोठा धक्का बसतो. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.